मार्च महिना संपत आला असून उन्हाळ्याचे चटके नागरिकांना असह्य करून सोडत आहेत. या पार्श्वभूमीवर यावर्षीचा पावसाळा कसा असेल याबाबत हवामान केंद्रासह पंचांगकर्त्यांनीही भाकीत केलंय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा कमी पाऊस पडेल असा अंदाज पंचांगकर्त्यांनी वर्तवलाय. दुसरीकडे Kolhapur, सांगली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी 29 मार्चला हवामान खात्यानं येलो अलर्ट जाहीर केला आहे. मार्च एप्रिलमधील उष्ण तापमान नागरिकांना त्रासदायक ठरलंय. या पार्श्वभूमीवर यंदा पाऊसमान कसं राहील याची चर्चा सुरू झाली आहे. भारतात यंदा सरासरीपेक्षा अधिक पर्जन्यमानाचा अंदाज जागतिक हवामान केंद्रानं वर्तवलाय, तर गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा कमी पर्जन्यमान होईल असं भाकीत पंचांगकर्त्यांनी केलंय. त्यामुळे उन्हाळ्यात पाण्याची बचत करण्याचं आव्हानात्मक काम प्रशासनासमोर असणार आहे. दरम्यान एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात पूर्वमोसमी पाऊस कोसळण्याचाही अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलाय. भारतीय हवामान खात्याकडून दरवर्षी 2 ते 3 टप्प्यात पावसाचे अंदाज वर्तवले जातात. काही जागतिक हवामान केंद्रांनी फेब्रुवारीपासूनच अंदाज वर्तवण्यास सुरुवात केली आहे. हवामान खात्याबरोबरच महाराष्ट्रातील शेतकरी आणि नागरिक हे पंचांगासह अन्य पारंपरिक माध्यमांद्वारे पावसाचा अंदाज घेतात. पंचांगकर्त्यांच्या भाकितानुसार यंदा केरळ किनारपट्टीवर मान्सूनचं 4 जूनपर्यंत आगमन होण्याची शक्यता असून महाराष्ट्रात 16 जूनपासून मान्सून सक्रिय होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. जुलै ऑगस्टमध्ये समाधानकारक पाऊस होण्याचा अंदाज आहे. आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, अश्लेषा आणि हस्त या 5 नक्षत्रांमध्ये समाधानकारक पाऊस होईल असं भाकीत वर्तवण्यात आलंय. 16 जून ते 15 जुलै तसंच 2 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट या कालावधीत अतिवृष्टीचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दरम्यान हवामान विभागानं नव्यानं जाहीर केलेल्या अंदाजानुसार 29 मार्चला Kolhapur सह सांगली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याकरता येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. या भागामध्ये ताशी 40 किलोमीटर वेगानं वादळी वारे वाहण्याची शक्यता असून विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.